सहा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी साधारण सात ते आठ ए बी पी माझाची एक लाईव्ह समिट होती आणि त्यासाठी आमंत्रित कोण होतं? खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना तिथे आमंत्रित केलं गेलं होतं. म्हणजे पहा, सात तारखेला रात्री एक वाजता एक वाजून चार मिनिटांनी ऑपरेशन सिंदूर सुरू होणार होतं हे त्यांना माहीत होतं. त्यांनी सर्व प्रकारचे आदेश दिलेले होते, सर्व प्रकारच्या मीटिंग संपलेल्या होत्या आणि सात तारखेला म्हणजे सहा तारखेच्या या मीटिंगच्या वेळेस जर आपण गृहीत धरलं सात ते आठ हा ए बी पी माझाचा समिट होता, त्यावेळेस तिथून केवळ पाच ते सहा तासात काय घडणार आहे हे आपल्या देशाच्या पंतप्रधानांना नक्कीच माहीत होतं. आणि असं माहीत असताना सुद्धा चेहऱ्यावरती एक कणही त्या बाबतीत काहीही न दाखवता आपल्या नेहमीच्याच धीरगंभीर आवाजात त्यांनी जवळपास तिथे एक तास वेळ घालवला. बऱ्याचशा पत्रकारांची अगदी ख्याली खुशाली विचारत आपल्या एका नर्म विनोदी अंदाजात सुद्धा, गंभीर आवाजात सुद्धा त्यांनी तिथे खूप काही गप्पा मारल्या. आता काही लोक म्हणतील की एवढं मोठं संकट आहे देशावर, सव्वीस सत्तावीस लोक मारले गेले आणि पंतप्रधान इथं मजा करतोय, अशा पद्धतीची वाक्य वापरून त्यांना ट्रोल पण केलं गेलं. पण देशाचं नेतृत्व कसं असलं पाहिजे आणि अशा सिक्रेट ऑपरेशनच्या वेळेस महत्त्वाच्या व्यक्तींनी नक्की कसं वागलं पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजेच आपला हा ताठ कण्याचा भारत देशाचा एक वेगळाच लाभलेला आपल्या नशिबाने पंतप्रधान, जो स्वतःला प्रधान सेवक म्हणवून घेतो, पंतप्रधान पदाची कोणतीही गोष्ट मिरवत सुद्धा नाही. आता ट्रोल करणारी माणसं, त्यांच्या विरुद्ध वागणारी माणसं, त्यांची कुठलीही गोष्ट न पटणारी माणसं यांचीसुद्धा आपल्या एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये तशी काही कमतरता नाही आहे. पण सात तारखेला पहाटे हे ऑपरेशन सक्सेसफुल होणार, त्याची आखणी काय झाली हे सगळं माहीत असताना पाच सहा तासापूर्वी मीटिंगमध्ये पत्रकारांबरोबर बसताना सुद्धा एक कणसुद्धा चेहऱ्यावरती काहीही न दाखवता, कोणत्याही प्रकारे पाकिस्तानचा उल्लेख न करता एक तास वावरणं याच्यासाठी मनावरती प्रचंड संयम असावा लागतो आणि आपण ज्या पदावर काम करतोय त्या पदाची डिग्निटी काय आहे, त्या पदावरचा व्यक्ती कसा असला पाहिजे हे तंतोतंत स्वतःला माहीत आहे आणि ते त्यांनी वागण्यातनं सुद्धा दाखवून दिलं. अगदी त्यांना मिनिट टू मिनिट अपडेट येत राहतात अशा वेळेस. आणि पाच सहा तास आधी टीका करणाऱ्यांना काहीच माहीत नव्हतं की सहा तासांनी काय घडणार आहे, पण त्यांना नक्कीच माहीत होतं आणि माहीत असूनसुद्धा कोणताही उल्लेख टाळत एक तास काढणं it is highly impossible for a common man or a common thinker. त्याच्यामुळं त्यांच्यावर टीका झाली. अगदी तासभर ए बी पी माझाच्या मीटिंगमध्ये पंतप्रधान रमले, इथं काय झालंय, देशावर हल्ला झालाय आणि पंतप्रधान इकडे गेले तिकडे गेले. असं काही नसतं. जेव्हा शत्रूवर वार करायचा तेव्हा शत्रूला थोडं गाफील ठेवावंच लागतं आणि काय घडणार आहे, काय करणार आहे याची वाच्यता करत हमला कधी केलेला नसतो, करायचा नसतो आणि कधी केलेलाही नाही. या पाच सहा तासाचं वर्णन शेफाली वैद्य यांनी एक आर्टिकल लिहून अतिशय सुंदररित्या केलं आहे आणि त्यात त्यांनी आपल्या पंतप्रधानांच्या याच गुणाचं कौतुक केलं आहे. म्हणून शेफाली वैद्यजींना मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की इतक्या सुंदर ऑब्झर्वेशनचं तुम्ही जनतेपर्यंत या आर्टिकलद्वारे भावना पोहोचवल्यात. हे अत्यंत मोलाचं काम आपण केलं आहे आणि असंच काम आपल्या हातून घडावं यासाठी लाख लाख त्यांना शुभेच्छाही अर्पण करतो. मित्रांनो, असे अनेक प्रसंग गेल्या दहा ते बारा वर्षात येऊन गेले की तुम्हाला धक्क्यावर धक्के मिळाले, असे काही निर्णय झालेत. पण असे निर्णय जेव्हा बाहेर पडतात त्याच्या आधीची एक संयमाची भूमिका, एक शांतता चेहऱ्यावरती, कधीही संयम ढळू न देणं, फक्त भारतातल्या नद्यांचं पाणी हे भारतानेच वापरलं पाहिजे असा एक दोन वाक्याचा उल्लेख फक्त भाषणातनं झाला, पाकिस्तानचं नावसुद्धा काढलं गेलं नाही. सहा तासानंतर ज्या पाकिस्तानवरच्या अतिरेकींच्या तळावरती हल्ला होणार आहे, ऑपरेशन सिंदूर स्टार्ट होणार आहे, याची सगळी माहिती असूनसुद्धा कुठलीही देहबोलीमधनं कोणतंही तुम्हाला काही समजणार नाही, चेहऱ्याच्या हावभावावरनं काही समजणार नाही, बोलण्यातून काही निघणार नाही. इतका पराकोटीचा संयम अशा पदावरच्या व्यक्तीला ठेवावाच लागतो आणि तो गुण आपल्या सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींकडं अतिशय चांगल्या प्रकारे मुरलेला गुण आहे.
टीकाकारांना फक्त टीका करायची असते आणि त्यांना सडेतोड उत्तर त्या सहा साडेसहा तासानंतर लगेच मिळालेलं आहे. A successful operation by name Operation Sindoor by our Indian Air Force and Indian Army. So salute to every member of Indian Army, Indian Air Force and of course कडक salute to naval forces also. कारण ही गोष्ट आता इथंच थांबणार नाही हे सुद्धा सुज्ञास सांगण्याची गरज नाही. आपण जेव्हा एखाद्या अतिरेक्यांचं तळ उद्ध्वस्त करतो तेव्हा ज्यांची मेंटॅलिटी फक्त तीच आहे ती माणसं गप्प बसणार नाही, तो देश गप्प बसणार नाही, हे अगदी जगजाहीर आहे. त्यामुळं प्रतिहल्ला नक्की होणार. त्यामुळं येता आठवडा तुम्हा आम्हा सगळ्यांना आपल्या या खंबीर नेतृत्वाच्या मागं अगदी मनापासून उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या प्रत्येक जवानाला धीर देणं, त्यांच्यासाठी प्रार्थना करणं, इतकं तरी आपण कॉमन मॅन म्हणून करूयात. आज त्यांनी गोळीबार केला, गेले दोन चार दिवस तोफगोळे येऊन पडतायत. आपल्या बॉर्डरच्या बाजूला जी सिव्हिलियन मंडळी राहतात, जी तुमच्या आमच्यासारखी सामान्य नागरिकांची घरं आहेत अगदी सीमेच्या लगत, ते जीव मुठीत घेऊन राहत आहेत. तरी पण हल्ला झाला, रात्रभर तोफगोळे चालू होते. आता बारा चौदा कॅज्युअल्टी झाल्यात, म्हणजे सिव्हिलियन लोक बारा चौदा तिथं मारले गेले. असे हे या आपल्या शेजारच्या देशाच्या सारख्या चालू असतात. या गोष्टींना पायबंद कधी घालणार, कसा घालणार हे फार मोठं कोडं आहे. कारण सगळ्या राष्ट्रांना आपल्याला सोबत घेऊन जे काही करायचं ते करावं लागतं, अशी आजकालची परिस्थिती आहे. आत्ताचा जो हल्ला आपण केला आहे तो त्या पाकिस्तान राष्ट्रावर केलेला नसून फक्त अतिरेक्यांचे तळ आपण उद्ध्वस्त केलेत. आता त्या तळामध्ये जेव्हा उद्ध्वस्त झाले त्याच्या आधी एक आठ दहा दिवस त्यांनासुद्धा कोण कोण लागली असेल, किती लोक पळून गेले, किती लोक लपून राहिले, किती लोकांना तिथून बाहेर काढलं त्या सरकारने. हा शेवटी हा खेळ चालूच असतो आणि ते झालंही असणार आहे. आता अर्थात ज्या लोकांनी काही होत नाही आम्हाला असं म्हणून तिथं राहिले तेवढी तिथे कॅज्युअल्टी नक्की होणार. आता मग त्यात नक्की कोण कोण मारलं गेलं हा सगळा नंतर संशोधनाचा विषय आहे. नंतर हळूहळू या गोष्टी बाहेर येतात. जो काही हल्ला आपण केलेला आहे त्याचं प्लॅनिंग असतानासुद्धा सहा तास आधी एखादं फंक्शन अटेंड करणं, तिथं तासभर मस्त गप्पा मारणं, भाषण करणं आणि तरीही काहीही चेहऱ्यावरती हावभाव न दाखवता त्या फंक्शनमधून बाहेर येणं आणि पुन्हा आपली जी काही ड्युटी होती ते ऑपरेशन कशा पद्धतीने चाललं आहे याची परत मिनिट टू मिनिट अपडेट घेत आपल्या कार्यालयात बसून राहणं.
ताठकण्याचा प्राईम मिनिस्टर आपल्याला मिळाला आहे. आज तुम्ही विचार करा, अशा या अटीतटीच्या वेळेस जर घाईघाईत निर्णय घेणारा दुसरा कोणी प्राईम मिनिस्टर असता, दुसरे कुठली कॅबिनेट असली असती आणि घाईघाईत जर निर्णय घेतले आणि हल्ले केल्यानंतर भारताची जर जास्त कॅज्युअलिटी झाली असती तर काय केलं असतं? या सर्वांगीण विचार करून काही निर्णय क्षमता वापरणं, याला काहीतरी थोडी तरी बुद्धिमत्ता लागते. सल्ला देणारी मंडळी नक्की असतात, पण त्याच्यातून तुम्हाला सुवर्णमध्य कोणता आहे हे गाठून तुम्हाला आपल्या देशाच्या देशहितासाठी, देशातल्या नागरिकांना ज्यांच्यावर बीतलाय प्रसंग त्यांच्या मनाच्या भावना ओळखून आपल्याला असे निर्णय घ्यावे लागतात, हे सुद्धा या निर्णयामधनं आपल्याला शिकायला मिळतं. दुसरी गोष्ट या आपल्या ताठ कण्याच्या प्राईम मिनिस्टरकडनं शिकायची आहे ती कोणताही प्रसंग आला तरी तुमच्या तो चेहऱ्यावर दिसलं नाही पाहिजे. कोणत्याही प्रकारचं टेन्शन किंवा तुम्ही घेत असलेले निर्णय हे तुम्हाला इतरांना काहीही न कळता घेता आले पाहिजेत. त्याच्यासाठी खूप मोठा संयम लागतो आणि हा गुण जो कोणी व्यक्ती आत्मसात करेल तो नक्कीच जीवनात वाटेल त्या संकटाला तोंड देऊन योग्य त्या निर्णयासहित चालत राहण्याचं बळ मिळवू शकतो, हेही अधोरेखित करतोय. पुन्हा एकदा शेफाली वैद्यजींना खूप खूप मी अभिनंदन करतो. अतिशय सुंदररित्या त्यांनी या सगळ्या लेखामध्ये या गोष्टी नमूद केल्या आहेत. So credit goes to respected Shefali Vaidyaji. मित्रांनो, सावध राहूयात, आपण देशभक्तीची ज्वाला अधिक प्रज्वलित ठेवूयात आणि या मोहिमेमध्ये आता संभाव्य युद्धामध्ये सहभाग नोंदवणाऱ्या प्रत्येक आपल्या तिन्ही फोर्सेसच्या प्रत्येक जवानासाठी, प्रत्येक अधिकाऱ्यासाठी, प्रत्येक घटकासाठी रोज झोपताना तरी कमीत कमी एक मिनिट या सर्व लोकांचं आयुष्य सुखरूप राहू दे, आपल्या भारत देशाची कमीत कमी मनुष्यहानी व्हावी यासाठी प्रार्थना करून मगच आपण पापण्या मिटूयात. कारण तुम्हाला सुखाची झोप देण्यासाठी कोणीतरी आपलं घरदार सोडून आपल्या झोपा स्वतः उडवून घेऊन त्या सीमेवरती तुमचं आमचं रक्षण करतंय. आपल्या शत्रू राष्ट्राच्या सीमेत घुसून त्यांना चोख उत्तर देण्यासाठी ते निघालेत. म्हणून ते परतीच्या वाटेवर सुद्धा जसे गेलेत आपल्या पायावर तसेच ते परत यावेत यासाठी प्रार्थना आवश्यक आहेत ना. चला, इतकं तरी आपण नक्कीच करू शकतो. नुसतंच भारत माता की जय म्हणत आपण देशप्रेम दाखवण्यापेक्षा ते तर नक्कीच करूयात. प्लस आज गरज काय आहे? आज या सगळ्यांसाठी प्रार्थनेची पण गरज आहे. आज देशाने हाक मारली आहे तुम्हाला, त्यामुळं देशासाठी उभं राहण्याची वेळ आहे. फक्त तुम्ही भारतीय आहात इतकीच भूमिका तुमची सध्या युद्ध परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तुमच्या मनात असावी, याच सदिच्छेसह या व्हिडिओतून चालतो. जय हिंद, जय भारत.